ग्रामसाधन व्यक्तींना नियमित काम देण्यात यावे, जयंत पाटील. बातमी येत आहे कराड प्रतिनिधी पोपट सानप यांच्याकडून. राज्यातील चौतीस जिल्ह्यांमध्ये तीन हजार चारशे ग्रामसाधन व्यक्ती कार्यरत आहेत. मात्र या ग्रामसाधन व्यक्तींना सामाजिक अंकेक्षण प्रक्रियेचे म्हणजे सोशल ऑडिटचे काम एका वर्षातून केवळ एक ते दोन महिनेच काम मिळत आहे. या अनुषंगाने जिल्हाधिकाऱ्यांनी निवड केलेल्या ग्रामसाधन व्यक्तींना वर्षभर नियमित काम मिळावे याच्या हक्काचा लढा उभारला आहे. दरम्यान ग्रामसाधन व्यक्तींच्या मागण्यांकडे अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांनी मुद्दा उपस्थित करून शासनाचे लक्ष वेधले. ग्रामसाधन व्यक्तींनी प्रत्येक जिल्ह्यातून आमदार खासदारांना नियमित काम मिळवण्यासाठी निवेदन दिले. या निवेदनाची दखल घेऊन अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये ग्रामसाधन व्यक्तींचा आवाज मंत्रालयामध्ये पोहोचवून नियमित काम मिळण्याबाबत केलेल्या मागण्या मान्य करण्यात याव्या अशी अपेक्षा करण्यात आली होती. मात्र कोणीच सामाजिक अंकेक्षण प्रक्रिया करणाऱ्या ग्रामसाधन व्यक्तींचे मुद्दे अधिवेशनामध्ये उपस्थित केले नाही. त्यामुळे सामाजिक अंकेक्षण प्रक्रिया करणाऱ्या ग्रामसाधन व्यक्तींचा मुद्दा अधिवेशनामध्ये कोण उचलून धरणार अशा आशयाचे वृत्त प्रकाशित केले होते. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील आमदार जयंत पाटील यांनी ग्रामसाधन व्यक्तींचा मुद्दा अधिवेशनामध्ये उचलून धरत हा गाजवला. या मुद्द्यावर सरकार काय भूमिका घेणार याकडे ग्रामसाधन व्यक्तींचे लक्ष लागले आहे. तसेच ज्ञानेश्वर शिर्के सातारा जिल्हाध्यक्ष हे डीएसपी न्यूज लाईव्ह चॅनलशी बोलताना म्हणाले की राज्यातील चौतीस जिल्ह्यातील तीन हजार चारशे ग्रामसाधन व्यक्तींना वर्षभर नियमित काम मिळावे यासाठी लढा उभारला आहे. अधिवेशनातही यावर चर्चा झाली आहे. यावर शासन काय निर्णय घेणार याकडे ग्रामसाधन व्यक्तींचे लक्ष लागले असेही त्यांनी वक्तव्य केले आहे.
आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, महात्मा गांधी रोजगार हमी योजना आणि सामाजिक अंकेक्षण पारदर्शकता सोसायटी मुंबई याच्या माध्यमातून महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यामध्ये जवळपास चौतीसशे साधन व्यक्तींची आणि आमच्या सांगली जिल्ह्यात शंभर साधन व्यक्तींची निवड करण्यात आली आहे. परंतु त्यांना वर्षातून दोन तीन महिनेच काम करून दिले जाते. त्यांना नियमित काम देण्यात यावे, त्यांचा अपघात झाल्यावर त्यांच्या वारसांना विमा संरक्षण द्यावे ही मागणी या निमित्तानं करतो. आणि शेवटी जाता जाता अध्यक्ष.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल डीएसपी न्यूज लाईव्ह. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.